तेलकुडगाव येथे भीमशक्ती युवा प्रतिष्ठानच्या वतीने भीम जयंती मोठ्या उत्साहात साजरी. नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात L P live news channel. Nevasa तालुक्यातील तेलकुडगाव येथे भीमशक्ती युवा प्रतिष्ठान व ग्रामस्थ यांच्या वतीने एकशे चौतीसावी महामानव बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भंतीजी गाजभीव व गावातील प्रमुख मान्यवरांच्या शुभहस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे पूजन व मानवंदना देण्यात आली. जयंती सोहळ्यानिमित्त कार्यक्रमाला अध्यक्ष बाबुराव काळे पाटील लाभले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष पोपट सरोदे यांनी केले. तर विद्यमान सरपंच सतीश काळे, माजी सरपंच काकासाहेब काळे, विद्यमान चेअरमन शिवाजीराव घोडेचोर शिरसाठ, माजी चेअरमन काकासाहेब काळे यांनी आपले मनोगत व्यक्त करत छत्रपती शिवराय व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार मांडले. जयंती सोहळ्याचा अनावश्यक खर्च टाळता जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये भीमशक्ती युवा प्रतिष्ठानच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना वही व पेन वाटप करण्यात आले. यावेळी उपसरपंच शरद काळे, साईनाथ काळे, माजी सरपंच बालकनाथ काळे, संजय घोडेचोर, ग्रामसेवक काळे भाऊसाहेब, तर सरपंच, उपसरपंच, सदस्य, चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, विविध संघटनेचे शाखेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा सोहळा यशस्वीरित्या पार पडण्यासाठी भीमशक्ती युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष आकाश तेलधुने, उपाध्यक्ष राजू साळवे, सचिव शरद मिसाळ, सदस्य दीपक शिरसाट, भाऊसाहेब साळवे, गहिनीनाथ तेलधुने, सागर सरोदे, विश्वास तेलधुने, संतोष तेलधुने, ज्ञानेश्वर तेलधुने, संतोष साळवे, बाबासाहेब सरोदे, ॲडव्होकेट किरण सरोदे, संतोष दिनकर साळवे, बंडू साळवे, प्रकाश सरोदे, कृष्णा सरोदे, निलेश साळवे, संजय साळवे, अंबादास सरोदे, हरिभाऊ साळवे, भागचंद साळवे, संजय साळवे आदी सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. तर भीम जयंतीनिमित्त सायंकाळी फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये ढोल ताशांच्या वाद्याच्या मिरवणुकीमध्ये भव्य मिरवणूक पार पडली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार युनुस पठाण यांनी केले, तर आभार भीमशक्ती युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष आकाश तेलधुने यांनी मानले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्राविषयी सविस्तर माहिती दिली पोपटराव सरोदे यांनी. तर पाहुयात सविस्तर.
आज नेवासा तालुक्यातील तेलकुडगाव येथे भीमशक्ती युवा प्रतिष्ठानच्या वतीनं बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. मानवाचे महामानवाचे विचार या रुजवण्याची गरज या माध्यमातून आहे, म्हणूनच जयंती मोठ्या उत्साहात आज साजरी केली आहे. या ठिकाणी या तेलकुडगावचे भूमिपुत्र तथा वंचित बहुजन आघाडीचे नेवासा तालुका अध्यक्ष, माजी सरपंच, या गावचे माजी सरपंच पोपटराव सरोदे आपल्याबरोबर आहेत. या महा महामानवाबरोबर बद्दल आपण या विचाराबद्दल आपण काय सांगणार आहे, या आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत.
ईश्वरत्न, भारतरत्न, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांची एकशे चौतीसावी जयंती आम्ही तेलकुडगाव गावामध्ये भीमशक्ती युवा प्रतिष्ठानच्या वतीने आणि सर्व कार्यकर्ते मिळून ही जयंती आम्ही अगदी थाटामाटामध्ये गेली पंधरा दिवसापासून सर्व कार्यकर्ते कामाला लागून या जयंतीचं आयोजन नियोजन करीत होते. आज ती जयंती अगदी सुंदर थाटामाटामध्ये पार पडली. सर्व ग्रामस्थ उपस्थित राहून ह्या जयंतीला बाबासाहेबांचे विचार ज्या कर्मठ आणि कुर्मट विचाराच्या लोकांनी बाबासाहेब एका जाती धर्मामध्ये बांधून टाकले होते, ते आम्ही सर्वसामान्य आणि बहुजन या लोकांपर्यंत बाबासाहेबांचे विचार, बहुजनापर्यंत बाबासाहेब कोण होते आणि कसे होते, बाबासाहेबांचं काम काय होतं, हे आज आम्ही या तेलकुडगाव ग्रामस्थांना आणि तेलकुडगाववासियांना का बाबासाहेब एका जाती धर्माचे नसून ते सर्व जातीसाठी बाबासाहेबांनी काम केलं, हे सर्व बाबासाहेबांचे विचार आम्ही या जयंतीच्या माध्यमातून सांगितलेले आहेत.
धन्यवाद. नेवासा तालुका प्रतिनिधी युनुस पठाण.